नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव, मी बाळासाहेब गुंजाळ. आज एक परत महत्त्वाचा विषय आहे आणि बऱ्याचदा टेम्परेचर वाढले. आता टेम्परेचर साधारणतः इतकं आहे की 42-43चं टेम्परेचर आहे आणि अशा रखरखत्या उन्हामध्ये पेरू बागेला मात्र आता परिणाम होताना दिसून येत आहे शेतकऱ्यांच्या बागेवरती. बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत आहेत आणि पेरू बागेमध्ये आता मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण सांगितलं होतं की गळ होती, पण आता गळ का होती आपण याचं थोडंसं आत्मपरीक्षण करायचा प्रयत्न केला. अनेक शेतकऱ्यांशी फोनवर बातचीत केली की तुमच्या बागेमध्ये गळ झाली का नाही, काय दुसऱ्यांच्या बागेमध्ये गळ झाली का नाही, अशा अनेक शेतकऱ्यांचे माहितीचा मागोवा घेतल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की ज्यावेळेस आपण बाग फ्लावरिंग अवस्थेमध्ये असतं त्यावेळेस आपल्याला मधमाशी खूप महत्त्वाची भूमिका बजावत असते. तेच आपल्या डाळिंबाच्या बाबतीतही होते, कारण की जानेवारीच्या पहिला जानेवारी पूर्ण महिना आणि फेब्रुवारीचे काही आठवडे, पहिले दोन आठवडे, त्या काळामध्ये ज्यावेळेस मधमाशी नव्हती त्यावेळेससुद्धा डाळिंबाची खूप मोठ्या प्रमाणात सेटिंग झाली आणि ती गळून पण गेली होती पूर्णपणे. म्हणून अशा वेळेस मात्र पेरूच्या बागेमध्ये सुद्धा मधमाशीचं खूप महत्त्वाचं आहे आणि जर मधमाशी तुमच्या बागेमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात असेल तर निश्चित स्वरूपात त्याचा फायदा होतो आणि चांगली सेटिंग होण्यास मदत होत असते. आता ते कसं होतं त्याचा मी थोडासा अनेक शेतकऱ्यांकडून माहिती घेतली आणि माहिती घेतल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अशा पद्धतीने झालं तर 100% फायदा होत असतो. तेच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा प्रयत्न करणार आहे. कारण की होतंय काय, जर आपल्या बागेत वेळेत मधमाशी आली नाही तर निश्चित स्वरूपात त्याचा तोटा होत असतो आणि गळती मोठ्या प्रमाणात होत असते. नॅचरल सेटिंग होती पण त्याच्याबरोबर आपल्या मधमाशीची खूप गरज असते परागीभवनासाठी आणि परागीभवनासाठी मधमाशी जर नाही आली तर निश्चित स्वरूपात त्याचा तोटा होत असतो. आता जे काय आपल्या झाडावरती पाहिलं आपण तर खूप मोठ्या प्रमाणात सेटिंग आहे. आता गळ पण माझ्या बागेत अतिशय एक 5% म्हणलं तरी चालते. आता हे पाहू शकता इथं पूर्ण याची सेटिंग झालेली दिसून येते, कुठेही गळ आपल्याला दिसून येत नाही. उगं कुठेतरी एक 50 फळातून एखाद दोन फळं इथं वरती पाहिलं तर तशीच कंडिशन आहे. इकडे पाहिलं तर आता गळ मात्र अजिबात नाही, पण याचं कारण पण मी तुम्हाला सांगणार आहे का गळ नाही माझ्या बागेमध्ये. कारण की पाण्याचं नियोजन असेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे नैसर्गिक साथ असेल. आता मी मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवलं होतं, अगदी मी पहाटे 6 वाजता बागेत आलो होतो एक दिवस आणि त्यावेळेस पाहिलं की आपल्याला मधमाशी 6 वाजता सुद्धा याच्यावरती परागीभवनाची प्रक्रिया करता दिसून येत होते. कारण की परागीभवन प्रक्रिया जर झाली तर खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला त्याचे रिझल्ट भेटत असतात. कारण की ज्यावेळेस मधमाशी आपल्याला परागीभवन करत असते ह्या फुलावरनं ह्या फुलावर, ह्या फुलावरनं ह्या फुलावर, ह्या फुलावरनं ह्या फुलावर, अशा पूर्ण तिचा राऊंड चालू असतो. परंतु एकदाच एकाच वेळेस बसून उपयोग नसतो, कमीत कमी एका फुलावरती ती 4, 5, 6 वेळा तरी बसली पाहिजे. आणि असे जर 5-6 वेळा तिचे जर एका फुलावरून दुसऱ्या फुलावरून दुसऱ्या फुलावरून परत त्याच फुलावरती येत राहिली तर निश्चितपणे खूप चांगल्या पद्धतीने सेटिंग होत असतं. आणि ते ज्यांच्या बागांची गळ झाली त्यांची मी थोडीशी चौकशी केली, त्या शेतकऱ्यांकडून माहिती घेतली ज्यांनी अगदी जानेवारीच्या पहिल्या तारखेलाच पाणी फोडलं होतं आणि थोडी लवकर त्यांचे कळे निघले होते. त्यांच्या बागेत मात्र मधमाशी अगदी कमी प्रमाणात होती आणि मधमाशी कमी असल्यामुळं काय झालं का त्यांना याचा लॉस आपल्याला दिसून आला की ज्यांच्या बागेमध्ये सुरुवातीच्या काळात मधमाशी कमी होती अशा शेतकऱ्यांची मात्र खूप मोठ्या प्रमाणात गळ झाली. अगदी त्यांच्या बागेवर आता 40, 50, 60, लईत लई 60ची सेटिंग आहे, याच्यापेक्षा जास्त सेटिंग नाही. परंतु माझ्या बागेमध्ये मी एक 15 जानेवारी नंतर पाणी फोडलं होतं आणि कळी चांगली उमलायला माझी साधारणतः एक 20 फेब्रुवारी नंतर गेली होती.
20 फेब्रुवारी मार्चच्या काही महिना, त्यावेळेस माशी मात्र अतिशय मोठ्या प्रमाणात होती. एका झाडावरती अगदी 50-60 माशा माग काही तर एक 2-4 दिवस अशी परिस्थिती होती, 50-60 माशा होत्या. आणि ही सेटिंग त्यांनी जे काही प्रक्रिया आहे ती अतिशय चोखपणे बजावली आणि चोखपणे बजावल्यामुळं आपल्या बागेमध्ये आता ही कंडिशन दिसून येत नाही. कारण की मी बऱ्याच शेतकऱ्यांना फोन करत करत थोडी थोडी माहिती घेत, कशामुळं सेटिंग गळ होते, काय औषधं सोडलेत का, काही खतं सोडलेत का, काय सोडलेत का, सगळ्यांनी सगळे प्रयोग करून पाहिले. अगदी नवीन नवीन औषधं असतील, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्हिटॅमिन्सचे औषधं असतील किंवा टॉनिक असतील, याचा वापर केला, परंतु तरी त्यांच्या बागेत आपल्याला हे झालेलं दिसून येत नाही. परंतु आपल्या बागेत झालं, कारण आपलं जे काय नियोजन असेल ते नियोजन चांगलं असतं, त्याच्याबरोबर आपल्या निसर्गाची पण साथ भेटली की आपल्याला जी काही मधमाशी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात आली आणि चांगल्या पद्धतीने परागीभवन झालं आणि परागीभवन झाल्यामुळेच आपली सेटिंग पण चांगली झालेली आहे. अजून आत्ताच्या घडीपर्यंत सुद्धा तरी एका 17-18 एप्रिल आहे आता साधारणतः, गळ कुठे दिसून येत नाही. अगदी 5% म्हणजे 100रातली 5 फळं गळत आहेत. कारण की दुसऱ्या शेतकऱ्यांना मी याच्या अगोदरच पाहिलं, एक महिन्यापूर्वी, 15 दिवसापूर्वी, 20 दिवसापूर्वी शेतकऱ्यांचे फोन आले की आमचे भरपूर मोठं ड्रॉपिंग झालेली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात नुकसान पण झालेलं आहे. म्हणून अशा वेळेस मधमाशी ही खूप महत्त्वाची भूमिका बजावत असते आणि मधमाशी येण्याचा कालावधी असणं फार गरजेचं आहे. कारण तुमच्या ज्या झाडावर जेवढे जास्त प्रमाणात फुलं असतील तितक्या मोठ्या प्रमाणात मधमाशी आकर्षित होत असतात आणि आकर्षित झाल्या तर निश्चितपणे त्याचा आपल्याला फायदा होत असतो. म्हणून जे काही गळ होऊ राहिली शेतकऱ्यांची ती थोडीशी निसर्गाच्या काही गोष्टीमुळे गळ होतीये, त्याच्याकडेच शेतकऱ्यांना लक्ष देणं गरजेचं आहे. उगाचच कितीही टॉनिक सोडायचे, कितीही बाकीचे व्हिटॅमिनचे औषध सोडायचे आणि त्याचा काय तेवढा फायदा होणार नाही. झाला तर थोडाफार झाडाला फायदा होऊ शकतो, पण ते गळ मात्र तुमची जी काही नॅचरली होणार आहे तेवढीच थांबन, बाकीची जी काही नॅचरली नसून झाली ती मात्र गळणार आहे, असं शेतकऱ्यांना लक्षात घेणं गरजेचं आहे. हे माझं वैयक्तिक निरीक्षण होतं आणि हे निरीक्षण आपण शेतकऱ्यांना सांगायचा प्रयत्न करतो. याच्यातून ज्या शेतकऱ्यांना जे काय बोध घ्यायचा आहे तो निश्चितपणे घ्या आणि येणाऱ्या काळामध्ये त्याचा फायदा करून घ्या. पुढच्या वेळेस सुद्धा अशाच पद्धतीने तयारीत राहा का जेणेकरून आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीचं काम ह्या पेरू शेतीमध्ये करता येईल आणि चांगल्या पद्धतीने सेटिंग कसं उभं राहील यासाठी प्रयत्नशील राहायचं आहे. म्हणून अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.